बारा टक्के दराने आठशे पन्नास रुपयांचे चारशे आठ रुपये सरळ व्याज येण्यास किती वर्ष लागतील? बघा किती आहे, आठशे पन्नास रुपयांचे. ओके, हा बारा टक्के दराने. ओके, कालावधी वर्ष नाही माहिती, एक्स वर्षाचे सरळ व्याज जे आहे किती येतंय, चारशे आठ रुपये व्याज येतंय, बरोबर. आता याला सोडवायचं, आन्सर मिळणार एक्स ची किंमत शून्य शून्य झाला कॅन्सल. पाठवा इकडे बघा पाच दुने दहा, पाच एक पाच, उरला मित्रांनो तीन, पाच तीन सात पस्तीस, बे एक बे बे सक बारा, हे दोघं गुणतात, इकडे पाठवा भागेल, म्हणजे चारशे आठ भागीला सतरा गुणिला असणार सहा, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, उरले चार, सहा आठ अठ्ठेचाळीस, मग सतरा चोक होणार अडुसष्ट, सतरा एक सतरा, सतरा चोक अडुसष्ट, म्हणजे मित्रांनो मिळणार चार. तर किती असणार कालावधी असेल चार वर्ष, option number B. Okay friends, अशाच प्रकारे दोन हजार तेवीस मध्ये आणि एकवीस मध्ये विचारलेल्या प्रश्नांचे जर सोल्युशन हवं आहे तर फॉलो करून घ्या, व्हिडिओ सेव्ह करून घ्या आणि मित्रांनो B F C Academy ह्या युट्यूब चॅनलला मित्रांनो जाऊन सबस्क्राईब करायचं आहे, फॉलो करून घ्यायचं.